सातपूरच्या नाईस संकुल परिसरात मध्यरात्री झालेल्या थरारक घटनेनं शहर हादरलं आहे. एका कॉफी शॉपसमोर किरकोळ वाद चिघळताच एकाने दुसऱ्यावर बंदुकीतून गोळ्या झाडल्या. सुदैवाने पायाला गोळी लागल्याने मोठा अनर्थ टळला. मात्र जखमी युवकावर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी रात्रीच्या सुमारास 1 ते 1:30च्या दरम्यान नाईस संकुलातील एका हॉटेलमध्ये वरुण विजय तिवारी आणि पाटील यांच्यात किरकोळ कारणावरून वाद सुरू झाला. काही क्षणातच हा वाद चांगलाच वाढला आणि आरडाओरड सुरू झाली. अचानक झालेल्या गोंधळामुळे ग्राहकांमध्ये पळापळ सुरू झाली. घटनास्थळी पाईपसह पडदा, चष्मा, बूट, तुटलेली खुर्ची आणि सँडल्स असे अस्ताव्यस्त पडलेले आढळून आले. या वादानंतर दोघेही हॉटेलच्या बाहेर पडले, पण राग शांत न होता पुन्हा वादाचा भडका उडाला. याच दरम्यान एकाने आपल्या कारमधून बंदूक काढून थेट गोळीबार केल्याची चर्चा परिसरात सुरू आहे. नाईस संकुलातील एका कॉफी शॉपसमोर मोठ्या प्रमाणात रक्त सांडल्याचे थारोळे दिसून आले. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस ठाण्याचे पथक, गुन्हे शाखा युनिट 2 आणि मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांनी परिसराचा पंचनामा करत तपास सुरू केला आहे. तर या प्रकरणी पोलिसांनी चौघा संशयित आरोपींना ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याचे पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी सांगितले आहे.
नमस्कार. काल दिनांक 4 ऑक्टोबर रोजी रात्री लेट नाईट सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक ऑरा बार नावाचं एक ठिकाण आहे. त्या ठिकाणी त्या बारच्या खाली एक फायरिंगची घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये यातील जखमी नामे वरुण विजय तिवारी याच्या मांडीमध्ये त्या ठिकाणी एक गोळी लागलेली आहे आणि त्या व्यतिरिक्त त्याला काही इंजुरीज आहेत. याबाबत सदरील जो फिर्यादी आहे किंवा सदरील जो जखमी आहे तो हॉस्पिटलला ॲडमिट असून त्याने दिलेल्या जबाबावरून तसेच इतर जी काही पोलिसांना पण मिळालेली काही गोपनीय माहिती आहे, तसेच इतर काही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावरती यामधील काही आरोपितांना देखील त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्याच्यावरून फर्दर गुन्हा दाखल करणं आणि पुढची जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती त्या ठिकाणी सुरू आहे. सकृतदर्शनी आता एवढंच आम्हाला सांगता येईल त्याच्यामध्ये की त्या बारमध्ये काहीतरी त्या ठिकाणी नाचण्यावरून किंवा इतर काही तात्कालिक कारणावरून त्या ठिकाणी तो वाद झाला होता आणि त्याचं पर्यवसन या पुढच्या भांडणामध्ये झालेलं आहे असं सकृतदर्शनी सध्या दिसून येते. मात्र त्याच्यामध्ये अधिक आम्ही सखोल तपास त्या ठिकाणी करत आहोत. आतापर्यंत आमच्या ताब्यामध्ये त्या ठिकाणी 4 जण आहेत. 4 जणांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्या बाबतीत अधिक आणखी पुढची पण कारवाई आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. सध्या तरी आता त्याचं पुढचं फर्दर आम्ही त्यात डिटेल इन्व्हेस्टिगेट करत आहोत की नेमकं कधी ही घटना घडली आणि त्याला कधीपर्यंत परमिशन होती आणि काय होती, या सगळ्या बाबतीत आमचा सविस्तर तपास त्या ठिकाणी सुरू आहे.
मात्र या गोळीबाराच्या घटनेमुळे सातपूर परिसरात खळबळ उडाली असून व्यापारी व स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.